जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. एकोणतीस तारखेला कालकथित महादेव श्रीपती उन्हवणे यांचं अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. त्यांच्या पश्चात दोन मुलं, एक मुलगी, सुना, नातवडे, नाती, जावई, नात जावई असा परिवार असताना आज सत्तराव्या वर्षी त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालेलं आपण पाहायला मिळत आहे. नुकतंच त्यांना शेवटचा अग्नी त्यांची दोन्ही मुलं गौतम उन्हवणे आणि रमेश उन्हवणे यांनी हा अग्नी दिलेला आहे. यावेळी पुणे, मुंबई, गेवराई तालुक्यामधील सर्व नातलंग या अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले होते. हा शेवटचा जो अग्नी आहे ते दोन्ही मुलं या ठिकाणी हा अग्निसंस्कार पार पाडताना आपण लाईव्ह दृश्यामध्ये पाहत आहात. कंपोस्ट सुरळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड इथं हे मूळ त्यांचं गाव आहे. मूळ त्यांचा शेती व्यवसाय असताना आज आपल्यामध्ये कालकथित महादेव श्रीपती उन्हवणे हे राहिलेले नाहीत. त्यांचा हा शेवटचा आपण त्यांच्या दोन्ही मुलांनी अग्नी देताना त्यांची मुलगी, सर्वच नातलंग आज या दुःखद प्रसंगी शोक व्यक्त करताना मोठ्या प्रमाणामध्ये नातलग मित्रपरिवार एकत्र आलेला होता. नेहमी हसता चेहरा, शांत स्वभावाचं असं व्यक्तिमत्व असणारं कालकथित महादेव श्रीपती उन्हवणे यांचं निधन झालेलं होतं. नुकतंच काही दिवसापूर्वी त्यांच्या पत्नी कालवश साळूबाई महादेव उन्हवणे यांचं एक वर्ष पूर्ण झालेलं होतं. त्यांचा स्मृतिदिन साजरा करत असताना त्याही वेळी ते सिरियस होते, परंतु काळ कोणापुढं थांबत नाही हे भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आज आहे तर उद्या आपण नाहीत. आणि हा जो प्रसंग आहे, आपण शेवटचा अग्नी दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण कालकथित महादेव श्रीपती उन्हवणे यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालेलं होतं. त्या प्रसंगातून त्यांनी जे आपल्या कुटुंबासाठी, संसारासाठी जे आयुष्य वेचलेलं होतं, व्यतीत केलेलं होतं, त्या प्रसंगातून त्यांना श्रद्धांजलीपर एक गीत आपण त्यांना समर्पित करूया.
बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरुणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून बाप माझा गावभर फिरतो, फाटलेली बनियान घालून, फाटकी चप्पल केसाला नाही फणी. बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो. लेक त्याची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
पाहिलेलं आहे की बौद्ध धर्मानुसार शेवटचा त्यांना हा विधी घेतलेला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यांचे सर्व नातलग, दोन्ही मुलं, मुलगी, सर्वच जण शेवटचा त्यांचा हा अस्थि या गोदावरी नदीमध्ये, पवित्र अशा गोदावरी नदीमध्ये हा अस्थि हा विसर्जित करताना शेवटचं दृश्य आपण पाहिलेलं आहे. आपण कमेंट बॉक्समध्ये आपल्याला प्रतिक्रिया द्यायची आहे, लाईक कमेंट करायचं आहे.